नागपूर दंगल प्रकरणावरून पोलिसांना बळ देण्याकरता सोलापुरातील शिवभक्त मैदानात उतरले असून नागपूर दंगल प्रकरणावरून पोलिसांचं मनोबल वाढवण्याकरता शिवभक्तांनी पोलिसांच्या प्रतिकात्मक फोटोला दुग्धाभिषेक करून पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. औरंगजेबाच्या अवलादींचा करायचा काय?
खाली मुंडीवर पाय.
जय जिजाऊ, जय शिवराय. शिवभक्त मैदान में,
महाराष्ट्र पुलिस के सम्मान में
शिवभक्त मैदान में. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
याबाबत शिवभक्त राम जाधव यांनी अधिक माहिती दिली.
महाराष्ट्रात औरंगजेबाच्या अवलादी हे पोलिसांवर हल्ले करत आहेत. नागपूर येथे पोलीस चौकीच्या बाहेर औरंगजेबाच्या अवलादींनी औरंगजेब जिंदाबाद तिथं नारेबाजी तिथं केले. 3 पोलीस उपायुक्तावर त्यांनी कुऱ्हाडीने हल्ला केले. 40 पोलीस कर्मचारी तिथं जखमी झालेत. महिला कर्मचाऱ्यांचा तिथं विनयभंग झालेला आहे. हिंदूंच्या घरांवर तिथं हल्ले केलेत. हिंदूंच्या गाड्या तिथं जाळण्यात आलेल्या आहे. आज औरंगजेबाच्या अवलादी जर पोलिसांच्या विरोधात असतील तर तमाम शिवभक्त हे महाराष्ट्र पोलीससोबत उभा आहे. त्यासाठी आज आम्ही पोलिसांच्या प्रतिमात्मक फोटोचा आम्ही आज इथं अभिषेक केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही तमाम शिवभक्तांच्या वतीने निवेदन देतो, महाराष्ट्रामध्ये औरंगजेबचे कोण स्टेटस टाकत असतील, उदो उदो ते कोण करत असतील, अशा औरंगजेबाच्या अवलादावर तुम्ही तिथं गुन्हे दाखल सर्वोच्च करावे, त्यांच्यावर मोकांतर कारवाई करावे, अशांची धिंड काढावे. आणि नागपूर येथे जो नुकसान त्यांनी केलेत हिंदू लोकांचं, ज्या आरोपींची प्रॉपर्टी निलाव करून ते नुकसान भरपाई त्यांच्याना वसूल करावी.
यावेळी निशांत साळवे, राजू गेजगे, राहुल दहीहंडे, लोकेश इरकचेट्टी, गणेश माळी, अजिंक्य शिंदे, सौदागर क्षीरसागर यांच्यासह शिवभक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.